SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पिंपरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार अण्णा बनसोडे यांच्या प्रचाराकरिता आज राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी हजेरी लावली. पिंपरीमधील संभाजीनगर येथे भव्य पदयात्रेचे या निमित्ताने आयोजन करण्यात आले. या पदयात्रेत असंख्य नागरिकांनी सहभाग घेतला. अण्णा बनसोडे यांना मिळणारा प्रतिसाद व मोठ्या प्रमाणावर प्रचारात महिलांचा सहभाग पाहता अण्णा बनसोडे यांना ही निवडणूक विजयाच्या दिशेकडे नेणारी ठरणार असे दिसते.
काय सांगणार ताई, आज तुम्ही अण्णा बनसोडे यांच्या प्रचाराला आलेले संदर्भात दोन शब्द बोला.
महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय अण्णा या भागामधून निवडणूक लढवतात आहेत. यामध्ये महायुती सरकारने गेल्या कालावधीमध्ये जी काही कामं केली ती महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेली आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांनी वित्तमंत्री म्हणून अर्थसंकल्प मांडला आणि महाराष्ट्राच्या जनतेला भरभरून दिलं. यामध्ये कष्टकरी, कामगार, शेतकरी याचबरोबर युवकांना, विद्यार्थ्यांना ज्या काही घोषणा त्यांनी अर्थसंकल्पामध्ये मांडल्या त्या तातडीने अस्तित्वात आणल्या आणि पूर्ण केल्या. यामध्ये मोठ्या संख्येने महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या या सगळ्या लाडक्या बहिणी असतील, त्याचबरोबर या बहिणींच्यासाठी आणि त्यांच्या घरातल्या कुटुंबियांसाठी सुद्धा विविध योजना आणल्या आणि त्या पूर्ण केल्या. या सगळ्या योजना वाड्या वस्त्या पाड्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी महायुती सरकारने घेतली आणि ती लीलया पार पाडली. इतकंच नाही, या सगळ्या माध्यमातून आदरणीय दादांनी लोकप्रतिनिधी म्हणून अण्णांना जो काही निधी दिला त्या निधीच्या माध्यमातून या भागातल्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अण्णांनी प्राधान्य दिलं. हजारो कोट्यावधीचा निधी जो आजपर्यंत कधी आमदारांना मिळाला नव्हता, इतक्या मोठ्या प्रमाणातला निधी आदरणीय दादांनी आपल्या या आमदारांना दिला आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी जनतेचे प्रश्न सोडवले. मला खात्री आहे येणाऱ्या वीस तारखेला या भागामधून अण्णांना मोठ्या प्रमाणात मतदान होईल आणि या मतदानाच्या माध्यमातून तेवीस तारखेला विजयाचा गुलाल हा अण्णा बनसोडे यांचाच असेल.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.